भगवान वीर एकलव्य की जय! भगवान वीर एकलव्य की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
आदिवासी प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य प्रणित आदिवासी वादळ ग्रुप महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून आज 9 ऑगस्ट विश्व आदिवासी दिवस रोजी या निमित्तानं संस्थापक अध्यक्ष प्रशांत बर्डे यांच्या हस्ते जांबूत या गावी नूतन शाखा उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी उपाध्यक्ष विशाल माळी, प्रदेश सचिव विशाल मोरे, खजिनदार बाळू गायकवाड, प्रदेश उपाध्यक्ष सोपान मोरे सर, राज्य सरचिटणीस लहू बर्डे, जिल्हा संघटक संतोष बर्डे, संगमनेर तालुका कार्याध्यक्ष अविनाश दळवी, तालुका सरचिटणीस अमोल बर्डे, दीपक मोरे, अनिल गायकवाड, सुनील मोरे व महिला आघाडी तसेच कार्यकर्ते, समर्थक, स्थानिक आदिवासी समाज व महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुंझुनवाला शंकरा I hospital Naveen Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने लागोपाठ पाच यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, वयोवृद्ध व गरजूंना मोफत चष्मा वाटप, रविवार दिनांक 18 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत. ठिकाण साई नाईन ग्रुप कार्यालय, अयोध्या हॉस्पिटल बिल्डिंग, पिंपळवाडी रोड, शिर्डी. ट्रस्टचे अध्यक्ष श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील, शिर्डी व संयोजक श्री साईराज अरुणराव गायकवाड पाटील यांच्याकडून जाहीर आवाहन करण्यात येते की शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा. ही सुविधा भारतातील सर्व गरजू रुग्णांसाठी उपलब्ध आहे. मोबाईल क्रमांक 8055855445 तसेच 7030035445.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.